नमस्कार मित्रांनो, NGO Management या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज मी आपल्यासमोर एक विषय घेऊन आलोय. तो त्या विषय तो विषय आहे What is difference between the trustee and interested person? म्हणजे विश्वस्त आणि हितचिंतक ज्याला आपण म्हणतो त्यामधला फरक काय आहे, हे मित्रांनो मला तुम्हाला या व्हिडिओमधून सांगायचं आहे की Trustee म्हणजे काय आणि Interested Person म्हणजे काय. Trustee ट्रस्टीची जी डेफिनेशन दिलेली आहे ती सेक्शन टू एटीन मध्ये दिलेली आहे. Trustee Trustee म्हणजे काय आणि Interested Person म्हणजे काय. आता आपण बघू, आधी बघू आपण Interested Person, जे सेक्शन टू टेन आहे, person having interest. Person having interest section two ten मध्ये पर्सन हॅव्हिंग इंटरेस्ट इन्क्लूड, त्याच्यामध्ये कॅटेगरी दिलेली आहे. ए मध्ये in case of a temple, person who is entitled to attend at or is in habit of attending performance of worship or service in the temple or who is entitled to partake or in the habit of partaking in the distribution gift thereof. In case of temple सांगितलंय म्हणजे काय, सेक्शन टू टेन मध्ये ए जो कॅटेगरी आहे तो is in relation to the religious public trust. जे काय असे टेम्पल असतील, रिलिजियस पब्लिक ट्रस्ट असतील, तर त्याच्यामध्ये Interested Person म्हणून कोणाला कन्सिडर करायचं? Interested person person having interest म्हणून कोणाला कन्सिडर करायचं आपण? तर ते म्हणजे जे जे की एखाद्या मंदिरामध्ये एखा एखादा पर्सन जर मंदिरामध्ये नियमित जात असेल पूजा अर्चेसाठी किंवा मग तिथं काही होणाऱ्या ज्या कार्यक्रमासाठी हजर राहत असतील आणि त्याची त्या देवावर जर श्रद्धा असेल तर म्हणता येईल की पर्सन is having interest. आणि दुसऱ्या केसमध्ये B, in case of a mutt, disciple of mutt or a person of a religious persuasion to which the mutt belong, म्हणजे ज्यांच्यासाठी तो मठ आहे तसाच माणूस जो इंटरेस्ट त्याच्यामध्ये पर्सन हॅव्हिंग इंटरेस्ट होऊ शकतो. In case of a Waqf person, म्हणजे हे जो सी आहे तर तो काय आपल्याला वाचायची गरज नाही. आणि त्याच्यामध्ये डी जो आहे, in case of a society registered under the Societies Registration Act eighteen sixty, any member of such society, म्हणजे जी कोणती संस्था आहे ती संस्था नोंदणी अधिनियम अठराशे साठ या कायद्याखाली जर ती रजिस्टर झाली असेल तर त्याच्यामध्ये Interested Person ज्याला आपण म्हणतो, पर्सन हॅव्हिंग इंटरेस्ट ज्याला आपण म्हणतो, तो कोण असू शकतो? तो तो दिलाय फक्त तो जर मेंबर असेल then and then only he can be a interested person. आणि तिसरं, in case of any other public trust, any trustee or beneficiary, म्हणजे या व्यतिरिक्त जे काही रिलिजियस टेम्पल पब्लिक ट्रस्ट आपण म्हणलं तर ते जे आहेत म्हणजे ए कॅटेगरीचं आणि एफ कॅटेगरी जे आपण सोसायटीबाबत म्हणलो आणि तिसरं जे आहे जर दुसरा एखादा ट्रस्ट आहे जो या दोन व्यतिरिक्त आहे म्हणजे तो ई कॅटेगरीमधला असू शकेल आणि त्याच्यामध्ये जर एखादा पर्सन जर आपण म्हणलं पर्सन हॅव्हिंग इंटरेस्ट तर कोण असेल तो, तर in case of any other public trust any trustee or beneficiary. त्याच्यात सांगितलंय की जो तो जर Trustee असेल किंवा मग बेनिफिशरी असेल then and then only he can be a person having interest. Other otherwise त्याच्यामध्ये Interested Person म्हणून कोणाला हेल्प करता येणार नाही. आता आपण बघू सेक्शन टू एटीन मध्ये काय म्हटलंय, Trustee कोणाला म्हटलंय. Section two eighteen trustee means a person in whom either alone or in association with other person the trust property is vested and includes a manager. ह्या डेफिनेशन मध्ये काय सांगितलंय, person in whom either alone, तो एकटा जरी असेल तर in case of sole trustee means a person who is either alone or in association with other person the trust property is vested and includes manager. म्हणजे जो काही मॅनेजर त्या ट्रस्टचं काम बघत असेल that also include in the category of a trustee. म्हणजेच काय, जे एखादा ट्रस्ट आहे तो त्याला जर सोल Trustee आहे म्हणजे तो एकटाच आहे तर त्याला आपण Trustee म्हटलेलं आहे. आणि दुसऱ्या याच्यामध्ये in association with other person the trust property is vested and includes manager. म्हणजे हे जे हे जे आपण Trustee जे घेत असतो, जे संस्था नोंदणी करताना जे सात कमीत कमी सात Trustee लागतात, म्हणजेच काय असोसिएशन ऑफ ए पर्सन आणि ट्रस्टची जी प्रॉपर्टी आहे in whom trust property is going to vest, trust property is going to vest in the trustee only. ट्रस्टची ji property आहे त्याच्यासाठी Trustee आवश्यक आहे आणि म्हणून म्हटलंय की in association with other person the trust property is vested, म्हणजे trust property always vest with the trustee. म्हणून आपण Trustee आणि Interested Person हे म्हटलंय की बाबा Trustee म्हणजे काय, ज्यांच्यामध्ये ट्रस्टची प्रॉपर्टी वेस्ट झालेली आहे तसे जर ते सोल Trustee असतील किंवा मग purse association with other person असेल आणि ट्रस्ट प्रॉपर्टी वेस्ट झाली असेल ऑल्सो इन्क्लूड मॅनेजर. आणि Interested Person कोणाला म्हटलंय आपण, पर्सन हॅव्हिंग इंटरेस्ट जे आपण म्हणतो की all trustee can be interested person. Yes, all trustee can be interested interested person, but all interested person cannot be a trustee. हे दोघांचं दोघांसाठी हे खूप महत्वाचं आहे की every trustee can be interested person, every trustee should be interested person, but every interested person will not be a trustee. म्हणजे तो राहू शकेल, राहू शकणार नाही असं नाही. Whether the interested person can be a trustee, yes he can be a trustee, but not necessary he should be a trustee.
म्हणून हा जो फरक आहे आपण विश्वस्त आणि मग हितचिंतक यांचा इथे आपण बघायचा प्रयत्न केलेला आहे. आणि मित्रांनो, मला वाटतं एक थोडक्यात जे की आपल्या लक्षात आलं असेल की म्हणजे आपण शब्द नेहमी ऐकतो की Trustee काय आहे, Interested Person काय आहे. मग हे Interested Person, हितचिंतक हे कशासाठी लागतात आपल्याला, म्हणजे काय की बाबा या धर्मादाय आयुक्त कार्यालय कार्यवाहीमध्ये एखा एखाद्या ट्रस्टमध्ये जर तुम्हाला काही पार्टी व्हायचं असेल, पार्टी टू the proceeding व्हायचं असेल, तर तिथे तुम तुमच्या तुम्हाला बघितले जाते की whether you are interested person or not. जर तुम्ही इंटरेस्ट Interested Person होत असाल तर then and then only your application can be heard. म्हणून मग हा जो फरक आहे Trustee आणि Interested Personचा आपण इथं याच्यामध्ये बघण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. आणि अशा N G O Management बाबतीमध्ये वेगवेगळ्या विषयावर मार्गदर्शन ऐकण्यासाठी आपण माझ्या N G O Management या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवीन विषयावरील व्हिडिओ आपणापर्यंत लवकरात लवकर पोहोचण्यास मदत होईल. धन्यवाद मित्रांनो.